आनंद व्यक्त करत होते साप पकडल्यानंतर. तर नाना भाऊचे खूप खूप धन्यवाद. नाना भाऊ त्यांचे खूप खूप धन्यवाद. यांच्यामुळे आज एक सापाला जीवदान भेटलं आणि सर्व. हा हा हा
तू तिकडे जाय, तू तिकडे जाय. ए तिकडे लक्ष ठेव बरं का. ए लक्ष ठेव फक्त.
तिकडून काय काय पुढे जायला काय रस्ता आहे?
नाही, ते आडवं लावलेलं तिथे.
हा, त्या पत्रा, तो पत्रासारखं बघ. हा, बस तिथं तिथं त्या
ए धरली, हा दिसली. ए व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ,
चालूच आहे ना, चालूच आहे ना.
तर मित्रांनो धरलेली आहे.
व्हिडिओ काढ. ए व्हिडिओ काढ.
व्हिडिओ चालू करेल ना तुम्ही?
तर मित्रांनो अंधाऱ्यामध्ये नाना भाऊ त्यांनी फोन केला होता.
तुम्ही चालू करले ना?
तर इथं दुकानाच्या अडचणीमध्ये बघू शकतात एक बिग साईज.
मी काय म्हणतो, चालू करले ना त्यांनी व्हिडिओ?
चालू रेड चालू आहे ना, रेड कलरचा.
हा.
ए परत एकदा व्हिडिओ घे.
अरे ती काहीच नाही करत.
घे परत व्हिडिओ.
मित्रांनो तुम्ही बघू शकता पब्लिकला पण घ्या ना.
ए, कोणतरी धरायला याला हातात मोबाईलला.
हॅलो नागिन.
आम्हाला रात्रीला साप अडचणीत होता. इथं आमचे
जॉन बॅग लावा. काय तुम्ही?
ए मोना, धरे 2 मिनिट काढते का? काढ ना व्हिडिओ 2 मिनिटं, मी जातो ना तिकडून.
ए घे व्हिडिओ घे ना.
हो, मला गळ्यात घे.
अरे भाऊ
काय का?
ते बाय ना, कशी पाय ना ती.
ए जाय बोलव तूच, मी नाही बोलवत.
जॉन धरा बॅग.
मोने सर का आम्हाला पाहू दे. ए नाही बघायचं.
ते कुठं गेला राघव? इकडे इकडे गळ्यात घे,
आलो आलो. नको, इच्छाच नाही माझी.
याच्या गळ्यात घाला.
आलो का जवळून बघायचं तिला. ए, बाजूला शेंबडे.
हा तो ओपन करतो.
आणि
ए भाऊ कोणती जाते?
शर्ट काय वरती?
ए, हात लावायचंय तिला मला.
आता व्हिडिओ काढून देणार नाही.
नाही.
आता मी व्हिडिओ काढून नाही देणार.
ए, मला हात लावायचंय, थांब.
ए खाली गेली. ही खाल्लेलं आहे तिने काय तर ते बघ.
ना ना ना.
काय खाल्लेलं नाही ते.
थांबा, तुम्ही गडबड हलू नका ना, तुम्ही थोडस गडबड करू नका.
हो जॉन, जॉन काय राहिलं?
नाही नाही, तुम्ही नाही, तुम्ही नका, तुम्ही नका.
नाही.
ए बाजूला दिला.
तुम्ही फक्त धरून ठेवा, धरून ठेवा.
चिमटे घेते, लाज वाटते तुला, चिमटे घेते मला. हॅलो नागिन.
ए भाऊ वरती घ्यायचं का वरती?
नको.
घ्याय धरायचं का?
काय घाबरणार घाबर गुंडांनो. ओ फोटो काढा माझा.
हा स्टिक नाही. ए भाऊ स्टिक नाही.
ही हात लावला तू, मला पण लावायचा.
गळ्यात घालायचं का तुला?
ए, ती काही करत नाही ना.
हे मला हात लावायचा आहे.
मी नाही घाबरत.
चावती रे ते. ए ए
थांब ना.
हे बाजूला पिशवी घेते का?
काही नाही करत, थांबा, ती बरोबर चालली.
तुम्ही, अहो, तुम्ही एक मिनिट शांत व्हा.
गडबड ना करू, चावते ते बरं का.
ती चालली चालली चालली.
चावते ते.
धरण बरं का ती, कचकन चावण तुम्हाला एवढ्यांना.
ओ, मला एकदा हात लावू दे ना तिला.
हा, लावा हात.
धर, धर, धर.
अहो,
सगळे बाजूला व्हा, मला हात लावू द्या. ए, थांबा ना यार.
पब्लिकला काय करता? पब्लिकला आडवं मोबाईल आडवा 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 करता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात पब्लिक किती जमा झालेल्या आहे. अंधारात, बरं अंधारामध्ये आपण सापाला रेस्क्यू केलेले आहेत आणि रोडच्या मेन हायवे रोडलाच इथं तर सुखरूपरीत्याने आपण त्या सापाला पण पकडलेलं आहे आणि सर्वांची भयभीत दूर झालेली आहे. सगळे एन्जॉय करत होते साप, <laughs> आनंद व्यक्त करत होते साप पकडल्यानंतर. तर नाना भाऊचे खूप खूप धन्यवाद. नाना भाऊ त्यांचे खूप खूप धन्यवाद. यांच्यामुळे आज एक सापाला जीवदान भेटलं आणि सर्वांचे. हा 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 हा.